नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कोणत्याही संख्येचा वर्ग सेकंदात कसा करायचा ते पाहणार आहोत. सुरुवातीला आपण सत्याऐंशीचा वर्ग घेऊया. सत्याऐंशीचा वर्ग एकक स्थानी सात आहे. सातचा वर्ग किती? एकोणपन्नास. चार हातचे देऊयात. आता काय करायचं आपल्याला? आठ, सात आणि दोन यांचा गुणाकार करायचा आहे. आठ, सात आणि दोन यांचा गुणाकार किती येईल? गुणाकार आठ साती छप्पन्न, छप्पन्न दोन्ही एकशे बारा. आता या एकशे बारामध्ये आपल्याला चार मिळवायचे आहेत, मग किती होतील? एकशे सोळा होतील. आता हे सहा एकक स्थानी जे सहा आलेले आहेत ते इथं लिहून घ्यायचे. आता उरले किती या ठिकाणी? अकरा उरले. तर हे अकरा आपल्याला काय करायचं आहे? आठच्या वर्गामध्ये मिळवायचे आहेत. आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टमध्ये जर आपण अकरा मिळवले, चौसष्ट अधिक अकरा तर किती होत आहेत? पंच्याहत्तर. आणि ते इथं लिहून घ्यायचं आहे पंच्याहत्तर. तर काय आलं वर्ग? तर सात हजार पाचशे एकोणसत्तर. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा वर्ग सेकंदात काढू शकतो. छप्पनचा वर्ग, छप्पन या संख्येचा वर्ग, सहाचा वर्ग किती? छत्तीस. सहा लिहून घेऊयात, तीन हातचे. आता पाच, सहा आणि दोन यांचा गुणाकार करायचा आहे. पाच, सहा आणि दोन, पाच सक तीस, तीस दोन्ही साठ. साठ घेतल्यानंतर त्यामध्ये तीन मिळवायचे आहेत. साठमध्ये तीन मिळवले किती झाले? त्रेसष्ट. आता हे तीन आपल्याला इथे लिहून घ्यायचे आहेत आणि उरले किती? फक्त सहा. आता हे सहा आपल्याला पाचच्या वर्गामध्ये मिळवायचे आहेत. पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीसमध्ये सहा मिळवायचे आहेत. पंचवीस अधिक सहा, पंचवीस पंचवीस अधिक सहा बरोबर एकतीस. एकतीस इथं लिहून घ्यायचं आहे. किती आला वर्ग? तीन हजार एकशे छत्तीस. सदुसष्ट या संख्येचा वर्ग करूयात. सातचा वर्ग एकोणपन्नास. आता चार आले हातचे. पुन्हा या ठिकाणी सांगितले मी तुम्हाला सहा, सात आणि दोनचा गुणाकार करायचा अंकांचा. सहा, सात आणि दोन, सहा साता बेचाळीस, बेचाळीस दुनी चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी आल्यानंतर चौऱ्याऐंशीमध्ये आपण चार मिळवतो म्हणजे किती झाले? अठ्ठ्याऐंशी. त्यामध्ये आठ लिहून घ्या, आठ राहतील पुन्हा हातचे. त्यानंतर सहाचा वर्ग छत्तीस आणि छत्तीसमध्ये आठ मिळवायचे आहेत. छत्तीसमध्ये काय मिळवायचे आहेत आपल्याला? आठ मिळवायचे आहेत. किती येईल पहा बेरीज, सहा आणि आठ चौदा, एक हातचा तीन आणि एक चार, चव्वेचाळीस. चव्वेचाळीस आहे तसं इथं लिहून घ्यायचं आहे. तर किती वर्ग आला सदुसष्टचा? चार हजार चारशे एकोणनव्वद. शहात्तर या संख्येचा वर्ग करूयात. शहात्तर, सहाचा वर्ग छत्तीस, तीन आले हातचे. पुन्हा सात, सहा आणि दोनचा गुणाकार, सहा सता बेचाळीस, बेचाळीस दोन्ही किती झाले? चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशीमध्ये तीन मिळवले, किती होणार? चौऱ्याऐंशीमध्ये तीन मिळवले सत्याऐंशी. पुन्हा आठ आले हातचे. सातचा वर्ग एकोणपन्नास आणि एकोणपन्नासमध्ये आता आठ मिळवायची, एकोणपन्नास अधिक आठ किती झाले? सत्तावन्न. ते इथं लिहून घ्यायची. पाच हजार सातशे शहात्तर हा शहात्तरचा वर्ग येईल. तर अशा पद्धतीने कोणत्याही संख्येचा वर्ग आपण सेकंदात काढू शकतो. आता पंच्याऐंशीचा वर्ग घेऊयात आपण. पंच्याऐंशीचा वर्ग, पंच्याऐंशीचा वर्ग पहा, पाचचा वर्ग पंचवीस, दोन आले हातचे, आठा पंचेचाळीस आणि चाळीस दोन्ही किती झाले? ऐंशी. ऐंशीमध्ये दोन मिळवा, किती येणार? ब्याऐंशी. पुन्हा आठ हातचे, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टमध्ये आठ मिळवले तर बहात्तर येईल. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकक स्थानी पाच असेल तर वर्गसंख्या कशी काढायची ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, एकक स्थानी जर पाच असेल तर काय करायचं, पाचचा वर्ग पंचवीस, हातचा द्यायचा नाही, आणि आठच्या पुढची संख्या नऊ, आठ नव्वे बहात्तर येईल. तर अशा पद्धतीने एकक स्थानी पाच असेल तर आपण या दोन्ही पद्धतीने वर्गसंख्या काढू शकतो. चौऱ्याऐंशीचा वर्ग काढूयात आपण. चौऱ्याऐंशीचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, एकाला हातचा, पुन्हा आठ चौक बत्तीस, बत्तीस दुनी चौसष्ट, चौसष्टमध्ये एक मिळवायचा पासष्ट, पुन्हा सहाचे, पुन्हा या ठिकाणी आठचा वर्ग चौसष्ट करा आणि चौसष्टमध्ये सहा मिळवा. चौसष्टमध्ये जर सहा मिळवले तर किती येणार आहेत? सत्तर. तर चौऱ्याऐंशीचा वर्ग येईल सात हजार छप्पन्न. अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा वर्ग सेकंदात कसा काढायचा ते आपण पाहिलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्ससह भेटणार आहोत. भेटूया लवकरच. धन्यवाद.